आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी पूजा गायकवाड, Swanand न्यूज मध्ये आपलं स्वागत. चर्चा तर होणारच. कारवाईच्या नावाखाली एका बंद बारमध्ये घुसून वरिष्ठ पोलीस निरीक्षकाने तोडफोड केल्याचा प्रकार dombivli त घडलाय. हा सगळा प्रकार बारमधल्या cctv कॅमेऱ्यामध्ये स्पष्टपणे कैद झाला असून या अधिकाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी आता बार मालकाने केली आहे. ही घटना आहे dombivli च्या चंदू पॅलेस बारमधील बुधवारी रात्री 2:30ची वेळ. बार बंद होऊन कामगार साफसफाई झाडलोट करण्यात गुंग असतात. बारचं शटरही बंद असतं. अशातच मागच्या दरवाजानं बारमध्ये प्रवेश करतात रामनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजयसिंह पवार. बारमध्ये घुसताच बार बंद असल्याचं त्यांच्या लक्षात येतं, पण तरीही कॅशियरच्या कानाखाली जाळ काढत महाशय थेट बार काउंटरच्या दिशेने जातात आणि तिथे असलेल्या मद्याच्या बाटल्या जमिनीवर फेकून फोडू लागतात. साहेबांचे हात दुखल्यावर साहेबांचा लेखनिक आत जातो आणि पिशवीत 10-12 बाटल्या भरून साहेबांना देतो आणि साहेब त्या बाटल्याही फोडू लागतात. धक्कादायक बाब म्हणजे हा सगळा प्रकार कारवाईत असल्याचं हे महाशय सांगतात.
असं आहे की dombivli हे सुसंस्कृतिक शहर आहे, सांस्कृतिक नगरी आहे. त्यामध्ये माझे झोनल पेट्रोलिंग असताना 3:30 वाजता बरेचसे गाड्या पार्किंग दिसल्या. समोरून ते त्यांनी बंद ठेवलं, परंतु मागच्या चोर दरवाजाने मध्ये गेलं तर त्यावेळेस 15 ते 20 युवक तिथं मिळून आले. चंदू पॅलेसचे मालक सहस्रबुद्धे हे आम्हाला पाहून ते चोर रस्त्याने निघून गेले. तर ह्या सांस्कृतिक नगरीमध्ये कोणालाही अशा प्रकारे शांततेस बाधा येईल असं काही करता येणार नाही. मध्यवर्ती ठिकाणी आहे, रेल्वे स्टेशनचा रस्ता तिथून आहे, महिला मुली रात्रंदिवस तिथं ये जा करत असतात आणि तिथं 3:30 वाजता, जे 1:30 वाजता बंद होणं अपेक्षित असताना 3:30 वाजेपर्यंत हा धुडगूस तिथं चालू होता. आणि चंद्रकांत सहस्रबुद्धे जे आहेत यांच्यावर आतापर्यंत 3 गुन्हे दाखल आहे आणि त्या दिवशीचे आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. गुन्हेगार लोकांनी पुन्हा कायदेशीर मागणी करणे हे निश्चित चुकीचं आहे.
सर, पण त्यांचं म्हणणं आहे बार बंद होता, साफसफाई सुरू होती आणि कारवाईची जी पद्धत आहे ती चुकीची होती.
बार बंद नव्हता, साफसफाई चालू असताना आम्हाला त्यांना अडथळा करण्याचा काहीच प्रश्न येत नाही.
सर, बाटल्या फेकताय.
तिथं त्या CCTVमध्ये तिथं युवकही दिसतील तुम्हाला, तुम्ही CCTV काळजीपूर्वक बघा.
सर, बाटल्या ज्या फेकतायत ती पद्धत चुकीची होती असा त्यांचा आरोप आहे.
आम्ही कायदेशीर कारवाई केलेली आहे.
समजतंय काय नेमकं?
मग त्याच्यात गुन्हा दाखल झालेला आहे, त्याचं परमिशन आम्ही देणारच नाही, रिकमेंड करणार नाही आणि सध्या त्याचं लायसन रिन्युअल नाही आहे. म्हणजेच तुम्ही ते हॉटेल सध्या विना परवाना चालू आहे असं समजू शकता.
या सगळ्या प्रकाराबाबत बारच्या मालक माधवी सहस्रबुद्धे यांनी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली आहे. बार बंद असताना मागच्या दाराने आत येऊन धिंगाणा घालण्याचं कारण काय असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय. शिवाय बार चालू जरी असता तरी कारवाई करण्याची ही कसली पद्धत असा प्रश्न देखील त्यांना पडला आहे. या प्रकरणी त्यांनी विजयसिंह पवार यांना निलंबित करण्याची मागणी देखील केली आहे.
कारण मलाही माहिती नाही, पण माझ्या अंदाजाने त्यांना ती सवय आहे रात्रीची फिरायची. पेट्रोलिंग करत असतील बहुतेक. आणि जेव्हा जेव्हा माझे मिस्टर चंद्रकांत सहस्त्रबुद्धे म्हणजे चंदू पॅलेसचे ते मालक आहेत, ते दिसले की त्यांना गलिच्छ शिव्यागाळ करायच्या. कोणत्याही बोलतो ना आपण, कोणत्याही थराला जाऊन त्यांच्याशी शिवीगाळ करणं, त्यांच्याशी बोलणं, एकेरीवर बोलणं, इथपर्यंत ठीक होतं. मध्ये त्यांनी हॉटेलमध्ये घुसून एक काच पण फोडलेली, तेव्हाही आम्ही दुर्लक्षच केलं, कारण आम्हाला धंदा चालवायचा आहे, त्याच्यामुळे आम्ही दुर्लक्ष करत होतो. आता यावेळेस बुधवारी मला वाटतं 3, 2:45ला फोन आला आमच्या एका कर्मचाऱ्याचा की मॅडम ताई इथे सिनियर जे आहेत आलेले आहेत आणि ते बाटल्या फोडतायत हॉलमध्ये. मी झोपेत होती, म्हटलं ठीक आहे उद्या बघू. मग नंतर मला वाटलं लेट नाईट बार चालू होता की काय. मुलांना विचारणा करण्यात आली, जेव्हा फुटेज जेव्हा बघितले तेव्हा बार हा बंद होता आणि बुधवारची रात्र असल्यामुळे दुसऱ्या दिवशी गुरुवार असतो तो. गुरुवारी आमच्या इथे साईबाबांची फार पूजा होते, त्याच्यामुळे जितका जमेल तितका जास्तीत जास्त स्टाफ राहतो आणि त्या दिवशी जवळजवळ स्वच्छता खूपच चांगल्या प्रमाणात स्वच्छता होते, एकदम सोवळं पाळून सगळे स्वच्छता करतात, त्यामुळे रात्र लेट नाईट बार चालू होता. त्यांना असं वाटलं असेल बहुतेक की बार चालू आहे, पण मी म्हणते की जरी बार चालू असता तर ही कोणती कायद्याच्या कोणत्याही कायद्याची कोणती परिभाषा म्हणता येईल किंवा हा कोणता कायद्याचा कोणता नियम आहे, हा कारवाईचा कोणता नियम आहे, कोणत्या नियमात बसते ही कारवाई, हे मला कळू देत.
काय केलं त्यांनी नेमकं?
त्यांनी सरळ सरळ त्या बार काउंटरवर जाऊन बाटल्या उचलून फेकायला लागले, हे दिसतंच आहे. आणि दुसरी गोष्ट, बाटल्या एक एक करून वेळ जातोय म्हणून ते नंतर ते पॉलिथिन पिशवींमध्ये भरून भरून त्यांचे एक कॉन्स्टेबल त्यांच्यासोबत होते, ते बाटल्या पिशव्यांमध्ये बाटल्या भरून फेकायला लागले हॉलमध्ये. म्हणजे थोडं माझी मागणी एकच आहे की जो त्यांना शासनाने गणवेश दिलाय ते लोकांची म्हणजे जनतेची रक्षा करण्यासाठी की मग त्याच्याऐवजी त्या वर्दीचा किंवा त्या गणवेशाचा फायदा घेऊन जमेल तिथे स्वतःचा इंटरेस्ट किंवा त्याला म्हणतात स्वतःचा हेतू साध्य होत नाही म्हणून त्रास द्यायचा, त्या त्रासाला कंटाळून समोरचा आपली मागणी पूर्ण करेल हे यातनं स्पष्ट दिसते.
काय तुमची मागणी आहे?
तर या अशा बोलतात ना, ह्या अशा वर्तन करणाऱ्या, अशा वर्तणूक असलेल्या किंवा काय त्याला म्हणतात, वर्दीचा गैरवापर करणाऱ्या लोकांना त्यांच्यावर कडक कारवाई व्हावी, म्हणजे त्यांनाही कळेल की सामान्य माणूसही काहीही करू शकतो. कारण तेव्हा काय असतं माहिती आहे का, सामान्य माणसं जेव्हा यांच्या कचाट्यात येतात तेव्हा ते अतिशय कडक कारवाई आणि कायद्याची भाषा करतात आणि आम्ही ती सहन करतो.
आपलं नाव?
पण आता हा कोणता कायदा आहे?
विजयसिंह पवार हे अनेकदा चंदू पॅलेस बारमध्ये येतात आणि फुकट दारू सुद्धा पिऊन जातात, शिवाय आम्हालाही त्रास देतात असा दावा बारचा मॅनेजर दिवाकर पुजारी याने केलाय. बुधवारी रात्रीच्या घटनेत त्यालाही पवार यांनी मारहाण केल्याचं cctv फुटेजमध्ये दिसतंय.
मैं काउंटर में बैठा था, पीछे से दरवाजा में आवाज आया जोर से। ये लोग चोट लोग जाके खोला। कभी खोलने के टाइम सीनियर आया था इधर का, मेरा यह चालू था कि नहीं, साफ सफाई का काम चालू था इधर, सब लोग स्टाफ लोग भी इधर जमा था। बाद में मैं सीधा काउंटर छोड़ के सीधा बाहर आने के टाइम मेरे को दो चप्पड़ में गया। बाद में हॉल में कोई रुका नहीं, सब लोग भाग गए। बाद में पीछे से आवाज आ रहा था हॉल में, देखेगा तो पूरा कांच का बॉटल पूरा उठा के फेंक रहा था, दारू का बॉटल सब।
कितना बॉटल फेंका?
घटना 25-30 तक फेंका है।
आपकी क्या मांग है अभी? कार्रवाई होनी चाहिए. आपको तकलीफ कितनी हुई?
अरे वही हम लोग गरीब लोग काम करते हैं, हम लोग का तकलीफ है ऐसा।
हमेशा सताते क्या ऐसे आके?
हाँ
हमेशा ऐसे सताते आके?
हाँ, हमेशा सताता है ऐसे।
पोलीस हे कायद्याचे रक्षणकर्ते मानले जातात. कुणी चुकला तर त्याला पाठीशी न घालता कारवाईच केली जाते, हे देखील तितकंच खरं आहे. मात्र विजयसिंह पवार यांची कारवाईची ही पद्धत तरी नेमकी कुठली असा प्रश्न आता उपस्थित झालाय. आता त्यांच्यावर या प्रकरणी कारवाई तरी काय होते हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. शुभम साळुंखे, Swanand media, Dombivli.
आमच्या Swanand News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.